बाजार गणेश मंडळ मूलच्या वतीनं भव्य बैलपोळा उत्सवाचं आयोजन. मूल शहरातील गुजरी चौकातील बैलपोळ्याला शेकडो वर्षाची परंपरा आहे. मागील वर्षी स्थानिक बाजार चौक गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी भव्य प्रमाणात बैलपोळ्याचं आयोजन सुरू केलंय. यावर्षी शेकडो जोडग्यांनी स्पर्धकाच्या रूपात सहभाग नोंदवला. स्पर्धेत चुरस बघायला मिळाली. प्रथम बक्षिसासाठी दोन स्पर्धकांना समान गुण मिळाल्याने ईश्वर चिठ्ठी टाकण्यात आली. त्यात प्रथम क्रमांक मनोज बोर्डावार यांना मिळाला. स्वर्गीय भावनाताई टहलियानी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या नातेवाईकांकडून रोख 5001 व शिल्ड देण्यात आली. द्वितीय क्रमांक मयूर कावळे यांना मिळाला. त्यांना माजी नगरपालिका सभापती प्रशांत समर्थ यांच्या सौजन्याने रोख 3000 रुपये व शिल्ड देण्यात आले. तृतीय क्रमांक माजी नगर परिषद उपाध्यक्ष अनिल संतोषवार यांच्याकडून रोख 2001 व शिल्ड देण्यात आले. चतुर्थ क्रमांक मारुती कावळे यांना मिळाला. त्यांना रवींद्र बोकारे यांच्या सौजन्याने रोख 1001 व शिल्ड देण्यात आली. 5 ते 8 क्रमांकाचे पुरस्कार अनुक्रमे गणेश बुटले, मनोज कावळे, गणेश शेरकी, मधुकर घुरनुले यांना देण्यात आले. या पुरस्कारासाठी प्रत्येकी चामडी बॅग देण्यात आली. चामडी बॅग व शिल्ड हे नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार मित्रपरिवार यांच्या सौजन्याने देण्यात आल्या. प्राचार्य शशिकांत धर्माधिकारी व प्राध्यापक सुधीर नागोसे यांनी परीक्षकांचं काम चोख पार पाडलं. नगर भाजप अध्यक्ष प्रभाकर भोयर, माजी नगरपालिका उपाध्यक्ष मोतीलाल टहलियाना, प्रवीण मोहुर्ले, माजी नगरपालिका बांधकाम सभापती प्रशांत समर्थ, नगर महामंत्री चंद्रकांत आष्टनकर, किशोर कापगते, रिंकू मांदाडे, संजय मारकवार, ॲडव्होकेट बल्लू नागोसे, प्रमोद कोकुलवार, प्रवीण मोहुर्ले यांची समारंभाला विशेष उपस्थिती होती. मंडळाचे सदस्य सर्वश्री प्रेषित निकोडे, तन्मय संतोषवार, वैभव निकुरे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष प्रयत्न केले.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा बाजार चौकमध्ये गणेश मंडळ बैलांचा पोळा या ठिकाणी साजरा करण्यात येतो. या ठिकाणी उत्साहाने या गावातील बैलजोडी आपली सजवून, तिला झूल वगैरे टाकून अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तोरणामध्ये आणल्या जाते. आणि या ठिकाणी प्रथम पारितोषिक प्रथम भावनाताई मोतीलाल टहलियानीजी आणि दुसरा पारितोषिक आहे प्रशांत भाऊ समर्थ आणि तिसरा पारितोषिक आहे अनिल भाऊ संतोषवार. आणि नामदार या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्याकडनं विशेष भेट म्हणून या ठिकाणी या शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी असाच उत्साह या गणेश मंडळांनी, बाजार चौक गणेश मंडळांनी असाच उत्साह शेतकऱ्यांसाठी सदा ठेवावी.